नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अभिजित भोसले मी स्वागत करत आहे. आता ऊसासाठी आपण अ, खोडव्यासाठी अ, जे स्प्रे मारणार आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. ह्यात जी आहे दहा ग्रॅम, जी आणि सलवण मिक्स केलेलं आहे. तर जी एक एकरी एक पाच ग्रॅम वापरते, तर आम्ही आपण दहा ग्रॅम वापरत आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात मायक्रोन्यूट्रन आहेत आणि सिलिकॉन आहे एक ग्रॅमने. हे दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम मायक्रोन्यूट्रन आणि दोनशे ग्रॅम सिलिकॉन आहे. आणि त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट, मॅ कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि अं, बोरान लागत आहे. तर आपण मॅग्नेशियम सल्फेट पाच ग्रॅम वापरायचं आहे, दोनशे लिटरला एक किलो मॅग्नेशियम वापरायचं आहे. त्यानंतर ह्या झिरो बावन्न चौतीस आहे. झिरो बावन्न चौतीस आपण सात ते आठ ग्रॅम वापरायचं आहे, म्हणजे जवळजवळ हे दीड ते पावणे दोन किलो आहे. आणि त्याच्यानंतर नॅनो युरिया, म्हणजे आपण अ, नत्रासाठी नॅनो युरिया वापरायचा आहे आणि झिरो बावन्न चौतीस म्हणजे एन पी केची प म्हणजे पूर्तता होते. त्यानंतर आपण मायक्रोन्यूट्रन वापरायचे आहेत आणि दुय्यम अन्न घटकमध्ये मॅग्नेशियम सल्फेट वापरायचं आहे. आणि कॅल्शियम वापरलं कॅल्शियम मिक्स होत नाही, त्यामुळे मॅग्नेशियम, मायक्रोन्यूट्रन आणि झिरो बावन्न चौतीस आणि सिलिकॉन आणि आपण अ, नत्रासाठी नॅनो युरिया वापरायचा आहे आणि त्यासाठी जी ए आपण वापरलेला आहे. अशा प्रकारे आपण पहिला स्प्रे घ्यायचा आहे. धन्यवाद.